भारतामधील सगळ्यात मोठा स्कॅम म्हणजेच मेडिकल डिपार्टमेंट. पेशंट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्याला पेशंट म्हणून नाही तर बकरा म्हणून बघितल्या जाते. तर नमस्कार मित्रांनो, The Dark Reality of Hospital Life या युट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. तुम्ही जर गुगलवर सर्च कराल तर तुम्हाला माहिती पडेल, हे सगळं तर एक कॉमन आहे. तमिळनाडूमध्ये राहणारे सुभाष यांच्या वडिलांच्या पोटामध्ये त्रास झाला असून सुभाष त्यांना प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेला. तिथे त्यांची ट्रीटमेंट चालू झाली. 5 लाख रुपयांचं बिल आलं. डॉक्टर त्यांना 3 लाख रुपये अजून परत मागत होते ट्रीटमेंट कंटिन्यू करण्यासाठी. पैसे नसल्यामुळे सुभाषने सांगितलं, "आम्हाला डिस्चार्ज द्या डॉक्टर साहेब, आम्ही गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जातो." तिथं गेल्यानंतर सुभाषला धक्काच बसला. डॉक्टरने सांगितलं, "तुझ्या वडिलांची डेथ तर 3 दिवसाआधीच झालेली आहे." हा दुसरा इन्सिडेंट बघा जबलपूरमधला. 11 महिन्याच्या मुलीसोबत प्रायव्हेट हॉस्पिटलने एक्झॅक्टली सेम प्रोसेस केली. भोपाळमधील तर एका महिलेला 6 दिवस व्हेंटिलेटरवर ठेवण्यात गेले आणि 8.5 लाख रुपये त्यांच्या हजबंडकडून चार्जेस केले. नोएडामधील तर एका महिलेची डेथ झाल्यानंतर पण ट्रीटमेंट चालू होती. नंतर फॅमिली मेंबरनी ऑब्जेक्ट केलं की पेशंटची हालचाल पण नाही होत आहे, तुम्ही ट्रीटमेंट कशाची करत आहेत? नंतर 3 तासांनी डॉक्टरांनी डेथ म्हणून डिक्लेअर केलं. 6.5 लाखांचं बिल त्यांच्या हातामध्ये दिलं. अशा प्रकारची न्यूज जर तुम्ही सर्च केली तर UP, Haryana, Tamil Nadu, Maharashtra, भारतामधल्या प्रत्येक राज्यामध्ये घडत आहेत. एक मिडल क्लासवाला जर प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेला तर त्यांचं बिल जे आहे ते 30 ते 40 हजारापर्यंत होते आणि तेच जर सेम प्रोसेस जर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये केली तर फक्त 3 ते 4 हजारापर्यंत त्याला चार्जेस लागतात. आणि मित्रांनो, या व्हिडिओचा उद्देश फक्त एकच आहे, स्टे हेल्दी, स्टे हॅपी. आणि अशा स्कॅमपासून अलर्ट राहा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.